मुलीसाठी जगातील सर्वात सुरक्षित ठिकाण असतं बापाचा खांदा. मुलीच्या सहनशक्तीचा अंत पाहू नका, कारण ती जर एकदा पूर्णपणे दुखावली ना तर परत कधीच नाही येत. माझ्यासाठी तर माझा नवराच LIC आहे. जिंदगी के साथ भी जिंदगी के बाद भी. जेवढा आदर आईचा करता तेवढा बायकोचा पण करा. स्वतःच्या मुलीसारखं जपा तिला. पडत्या वयात ना मुलं विचारतात ना मुली, आधार असतो तो फक्त बायकोचा. एक स्त्री फक्त तिच्या आवडीच्या पुरुषासाठीच भावूक होत असते, नाहीतर तिच्या इतकं भावनांवर नियंत्रण कुणाचंच नाही. नवऱ्यासोबत असला की सगळं जग जिंकता येतं. तुझ्या स्पर्शात काहीतरी खास आहे, जो नुसता आठवला तरी अंग शहारून जातं. एक रात्र अशी असावी, तुझ्या मांडीवर माझी झोप असावी. प्रेम हे पुरुषाच्या हृदयाचं संपूर्ण समर्पण आहे, त्यामुळे इथं संपूर्ण जग एका स्त्रीमध्ये बघितलं जातं. आयुष्यभर निभावलं तर प्रेमासारखं सुख नाही. पुरुषाला नजर हटवायची नाही, स्त्रीला शरीर झाकायचं नाही आणि इज्जत दोघांना पण पाहिजे. आईनंतर एका पुरुषाची भक्कम आधार फक्त त्याची बायकोच असते. तुझ्यावर इतकं प्रेम आहे की राग जरी आला तरी डोळ्यात पाणी माझ्या येतं. समजूतदारपणाचं औषध दोघांनी घेतल्यावर भांडणाचा रोग होत नाही. औषधानं फक्त आजार ठीक होतात, मन नाही. त्यासाठी लागते ती फक्त आवडत्या व्यक्तीची एक मिठी. नातं सांभाळता सांभाळता कधी समजलंच नाही की नात्याला माझी गरज उरली नाही म्हणून. जेव्हा पुरुषाला हरल्यासारखं वाटतं, देव त्याला धीर द्यायला हिंमतवान स्त्री पत्नी म्हणून देतो. बाप गरीब असो वा श्रीमंत, मुलीचे हट्ट पूर्ण करायला कुठंच कमी पडत नाही. माझ्या आयुष्यातील पहिली मुलगी आहेस तू, जिच्यासाठी आत्ता पण माझ्या डोळ्यात पाणी येतं. कधी कधी असं वाटतं आपण भेटलोच नसतो तर बरं झालं असतं. न सवय झाली असती ना इतका त्रास झाला असता. समोर कितीही भारी मुलगी असली ना तरी आपल्या मनात जी राधा असते तीच आपल्याला पाहिजे असते. लेक म्हणजे बापाचं काळीज, दोन हृदय आणि एक जीव, असंच असतं बापलेकीचं नातं. कठोर दिसणारा तो मुळात हळवाच असतो, हे फक्त त्याला समजून घेणाऱ्या स्त्रीला माहिती असतं. जीव तिथंच लागतो जिथं लावला जातो. एक तूच आहेस माझी हक्काची जागा. एक मुलगी फक्त त्या मुलाला आपल्या शरीराला स्पर्श करण्याचा अधिकार देते ज्याच्यावरती सर्वात जास्त प्रेम करते.